राज्यातल्या सत्तेमध्ये असताना तुम्ही मोहम्मद अली रोडची बिर्याणी खाण्यामध्ये म्हशी होता महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी दक्षिण मुंबईत असेल उमेदवार आमच्यासाठी मुंबईतल्या साई जागांवर माननीय मोदीजींचं प्रतिनिधित्व करणारा असेल विजय आमचा निश्चित असेल आज लिहून घ्या अरविंद सावंत यांचा सा पराभव किमान पक्षी दीड लाख मतांनी होईल दक्षिण मुंबईत मोठ्या प्रमाणातही लागलेली आहे खऱ्या अर्थाने मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी विशेष करून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा पवार आणि महायुतीच्या सरकारचं मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन करीन कारण बोल घेवडे बोलणारे रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार पोपटलाल बोलतात मुंबई कोणाची म्हणून नारे द्यायला आता घरातले उरले तीन असे नेते त्या ठिकाणी घोषणा आणि गमछा मारतात पण मुंबईतलं मराठीपणाने मुंबईकरांचं मुंबई टिकवलं कोणी आज माजगाव गिरगाव काळा चौकी लालबाग नाना जगन्नाथ पार्श्वनाथ पार्श्वनाथजींचं नाव या सगळ्या नावामध्ये आमच्या मुंबईची खरी ओळख डोंगरीपासून लालबागपर्यंत या सगळ्या नावाचा निर्णय केला तर तो महायुतीच्या सरकारने केला आणि म्हणून बोलघवड्यांना सवाल आहे तुम्ही इतके दिवस काय केलं सत्तेमध्ये तुम्ही होतात राज्यात सत्तेत सत्ते होतात राज्यातल्या सत्तेमध्ये असताना तुम्ही मोहम्मद अली रोडची बिर्याणी खाण्यामध्ये मशगूल होतात आणि म्हणून मराठी माणसाची सेवा सुद्धा ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच करत आहे मुंबईत असे हजारो प्रोजेक्ट्स ज्यामध्ये कोस्टल रोडपासून अटल सेतूपर्यंत आणि मुंबईत येणाऱ्या आय आय एमपासून मुंबईतना निघणाऱ्या बुलेट ट्रेनपर्यंत यांचा विरोध उभाटाचा आणि भाजप आणि महायुतीच्या प्रयत्नांना यश म्हणून मुंबईकर आमच्या बाजूनेच आशीर्वाद देतील आणि सेवक म्हणून आम्हीच काम त्यांचं करत राहू

महायुतीमध्ये कोणी लढायचं हे एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी अजितदादा पवार ठरवतील विजय आमचा निश्चित असेल आज लिहून घ्या अरविंद सावंत यांचा पराभव किमान पक्षी दीड लाख मताने होईल सकाळी दुसरी एक अशी बातमी आली की मनसेला सोबत जे आहे ते भाजप दक्षिण मुंबईत घेणार आहे एक वेगळा पर्याय मनसेचा सुद्धा भाजपसाठी असू शकतो किंवा आज तर या विषयावर निर्णय झालेला नाही या विषयावरची चर्चा योग्य पातळीवर चालू आहे शरद पवार आज नाशिकमध्ये असं म्हणाले की राज्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे सरकारला याकडे काही भिना देणे नाही सरकार याकडे लक्ष देत नाही शेतकऱ्यांच्या विषयामध्ये खरं पवार पवारसाहेबांकडेच बोट आरोपी आणि प्रश्नाची जास्ती जातात याचं कारण पवार हे उत्तर देतील का प्रधानमंत्री सन्मान निधीसारखा दर तीन महिन्याला थेट अकाउंटवर निधी आपल्या काळात का नाही गेला पवारसाहेब याचं उत्तर देतील का की पीक विमा कर्ज एक रुपयामध्ये त्या ठिकाणी विम्याची रक्कम सरकार भरेल असा निर्णय आपल्या काळात का नाही झाला पवारसाहेब या प्रश्नाचं उत्तर देतील का की त्यांच्या काळामध्ये दोन लाख कोटीच्या वर त्या ठिकाणी युरियाची सबसिडी का नाही झाली पवारसाहेब याचं उत्तर देतील का की आमच्या शेतकऱ्यांना बागायतदारांना त्यांचं निघणारं फळ फळावळ जे असेल तो माल थेट विक्रीला नेण्यासाठी थेट ट्रेन असे निर्णय का नाही झाले आणि उद्धवजींनी शरद साहेब याचं उत्तर देतील का की त्यांनी महाराष्ट्राला दमछा मारून सांगितलं होतं की आम्ही सात बारा बांधार जाऊन कोरा करू तो का नाही केला आणि त्यामुळे स्वतःच आरोपीच्या पिंजरात पवारसाहेब असताना स्वतःचा बचाव करायला दुसऱ्याकडे बोटं दाखवत आहेत राहुल गांधींनी शेतकऱ्यांना घेऊन टीका केलेली आहे मोदींवरती नाशिकमध्ये ते म्हटलेलं आहे आम्ही जी एस टी मुक्त करू शेतकऱ्यांना भाजप मात्र कर्जमुक्ती करत नाही आहे आम्ही एकदा शे कर्जमुक्ती केलेली सोळा लाख कोटींचं कर्ज आहे उद्योगपतींचं ते भाजपने मार्फत केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी बडबड करणाऱ्यांना तर काही मोकळीकच आहे आणि म्हणून मला चंद्रशेखर कुलकर्णी यांची ती मा कविता आठवते आहे इथे शहाणे म्हणून जगणाऱ्यांना काटेकोर कायदे आहेत वेडे म्हणून जगणाऱ्यांना फायदेच फायदे आहेत असे फायदे राहुल गांधी घेत आहेत काही त्या ठिकाणी विधानं करतायत काही कमिटमेंट करतायत त्याच्याबद्दलचा ना अभ्यास आहे ना पूर्वपीठिका आहे ना त्याचा रोडमॅप आहे आणि राहुल गांधीजींच्या अशा घोषणांवर जनता काय विश्वास आणि शेतकरी काय विश्वास ठेवतील असं मला वाटत नाही जिंकली भारतीय जनता पक्षाच्या सर्व याद्यांच्यावर चर्चा टप्प्याटप्प्याने आमच्या रणनीतीनुसार होते मध्य उत्तरची सुद्धा उमेदवारी आमच्या रणनीतीचा भाग आहे योग्य वेळेला आम्ही घोषित करू आणि त्याच्यावरही महायुतीच जिंकेल भाजपच जिंकेल शंभर टक्के मला पूर्ण विश्वास गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यानंतर काल कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी दिलेल्या पक्षाविरोधात काल उपमुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस भेटीसाठी सुद्धा गेले होते नाराजी दूर झाले का गोपाळ शेट्टी गोपाळ शेट्टी यांची एक पैशाची नाराजी नाही दुपारी ते माझ्याबरोबर भोजनही त्यांनी केलं ज्या वेळेला राष्ट्रीय अध्यक्षांचा फोन आला आमच्या पक्षाची प्रथा परंपरा संस्कृती आणि कार्यपद्धती आहे आपला तेचा तेचा की आपल्या सहकाराला जरा थांब म्हटल्यावर त्याच्या घरी जाऊन त्याच्या घरच्यांशी बोललं पाहिजे तो मोठेपणा देवेंद्रजींनी दाखवला कार्यकर्त्यांचं प्रेम नेत्यावर असणं ही आमच्या पक्षाची सुद्धा संस्कृती आहे त्यामुळे कार्यकर्ते जमणं स्वाभाविक आहे नाराजगी एक पैशाचीही नाही तिढा कुठलाच नाही आहे